नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
सध्या बोलवाड गावाला पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई जाणवत आहे. आठ दिवसातून एक वेळा पाणी पुरवठा होत आहे. लोकांना, जनावरांना प्यायला पाणी मिळत नाही. अशावेळी गावच्या प्रथम नागरिक सरपंच यांना गावासाठी पिण्याच्या पाण्यासाठी लढा उभारावा लागत आहे. दोनच दिवसापूर्वी बोलवाडच्या सरपंच निगार शेख व शिष्टमंडळाने तहसीलदार अपर्णा धुमाळ यांना निवेदन दिले होते. आम्हाला प्यायला पाणी द्या, नाहीतर आंदोलन करू असा इशारा दिला होता. तहसीलदार यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र सरपंच निगार शेख यांनी आज आपल्या सहा महिन्याच्या लेकराला व नागरिकांना घेऊन स्वतः एरंडोली गेटवर उपस्थित राहिल्या. पाणी येण्यासाठी जी अडचण होती, कचरा होता, तो नागरिकांनी दूर केला आणि एरंडोली गेटपासून ओढापात्रात पाणी सोडले. यामुळे गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीची पातळी वाढेल व गावाला पाणी मिळेल. सरपंचांच्या या कृतीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आज एरंडोली एरंडोली कालव्याजवळ आम्ही आलो होतो. ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीने येथे हजर झालो. बोलवा टाकळी बोलवाड ओढ्यात जे जाणारा पाणी जाणारा दार आहे ते उघडण्यात आलं. माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या आदेशाने यांच्या आदेशाने कालवा कालवा सिंचन समितीने व्यवस्थापन समिती यांच्याद्वारे पाणी सोडण्यात आलं. आणि जो अजून बोलवाड ओढ्यास पाणी यायला दोन ते तीन दिवस लागणार आहेत. जोपर्यंत पाणी ओढ्यास येत नाही तोपर्यंत आम्ही काही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत शांत बसणार नाही, याची दखल सिंचन कालवा सिंचन व्यवस्थापन समितीने घ्यावी.
Sunil Patil, seven star news, Miraj.